मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते, हे सिद्ध केलं आहे ठाणे मनोरुग्णालयातील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनच्या निमित्ताने या महिलांनी स्वतःच्या हाताने तब्बल बाराशे राख्या के तयार केल्या आहेत. या राख्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजामध्ये पुन्हा ताटपणाने उभं राहता यावं या दृष्टिकोनातून व्यवसाय प्रशिक्षणाच्या अनुषंगाने महिला रुग्णांना राख्या बनवण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. पन्नास ते साठ महिला रुग्ण या प्रशिक्षणामध्ये सहभागी झाल्या. आता या राख्या मनोरुग्णालयामध्ये देखील वापरल्या जातील आणि विक्रीसाठी देखील ठेवण्यात येणार असल्याची माहिती या निमित्ताने मनोरुग्णालय प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. ठाणे मनोरुग्णालयातील स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे एक हस्तकला नाही, तर त्या आहे पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा धागा, असं मत यावेळेस वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळे यांनी व्यक्त केलं आहे.